छत्रपती शाहू महाराजांचं राज्य होतं आणि बाजीराव पेशवा कर्नाटकच्या दौऱ्यावर होते. या गोष्टीचा फायदा घेऊन निजामानी छत्रपती संभाजी महाराज कोल्हापूरचे त्यांना सोबत घेऊन पुण्यावर आक्रमण केलं आणि आक्रमण केलं हे कळताच बाजीराव पेशव्यांना पत्र आलं छत्रपती शाहू महाराजांकडून की तुम्ही पुण्याच्या संरक्षणार्थ परत या, पुण्याचं संरक्षण करा. पण तोफखाना हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये निजामांकडे होता. या गोष्टीकडे लक्ष देऊन बाजीराव पेशवे पुण्याला आले नाहीत, तर त्यांनी थेट औरंगाबाद गाठलं आणि औरंगाबाद परत जालना, सिंदखेड या ठिकाणी जाळपोळ करायला सुरुवात केली. तो आमच्या राज्यावर जर आक्रमण करीत असेल तर आम्ही तुझंही राज्य जाळपोळ करून नष्ट करून टाकू. या गोष्टीला पाहून निजामांनी त्यांचा एक सरदार ऐवज खान याला औरंगाबादकडे पाठवलं की बाजीरावला पकडण्यासाठी, त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी. पण बाजीराव सापडत येतोय, ते वारा आहेत वारा, तर औरंगाबादपर्यंत ऐवज खान पोहोचतो का नाही तोपर्यंत बाजीराव बल्लाळ गुजरातला पोहोचले. तिथे जाऊन त्यांनी मुघल सरदाराला लुटलं, त्या ठिकाणी ते युद्ध केलं आणि त्यांना सांगितलं की मला निजामांनी पाठवलं होतं. त्या दोघांमध्येच भांडणं लावली आणि एक अशी अफवा पसरवली की मी आता इथून जाऊन औरंगाबादला लुटणार आहे. तर निजामाला ह्या गोष्टीची भीती वाटली आणि निजामाने पुणे सोडलं आणि औरंगाबादकडे निघाला. तर औरंगाबादकडे निघाला असताना रस्त्याने अहमदनगर पालखेड मार्गे जावं लागतं. तर रस्त्यामध्ये जिथं गोदावरी नदी आहे त्या नदीवर निजामाने त्याचं जे सैन्य होतं ते तीन भागामध्ये विभाजणी केली. त्यापैकी दोन भाग नदीच्या पलीकडल्या साईडला गेले, निजामसुद्धा गेला आणि पाठीमागे एक भाग जो राहिला होता त्याच्यामध्ये सैनिक आणि तोफखाना होता. आणि त्याच वेळेस बाजीरावांनी त्या सैनिकांवर, तोफखान्यावर हल्ला केला, तोफखाना आपल्या ताब्यात घेतला आणि निजामांचा पराभव केला आणि त्या ठिकाणी एक तह झाला. तो तह म्हणजे मुंगी आणि शेवगाव या दोघांवर मराठ्यांचं वर्चस्व असेल, मराठ्यांच्या अधिकाराखाली ते दोन ठिकाण आले होते. हा तह होता आणि ही पालखेडची लढाई आहे ना ती जगप्रसिद्ध.